सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे soyabean बाजारभाव जाहीर झालेले असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत soyabean या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी 10 शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत 10 कमांडो टॉर्च अगदी मोफत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे जळगाव. आवक 182 क्विंटलची. कमीत कमी दर 4892 रुपये, जास्तीत जास्त दर 4892 रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा 4892 रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक 1929 क्विंटलची. कमीत कमी दर 3292 रुपये, जास्तीत जास्त दर 4087 रुपये तर सर्वसाधारण दर 4025 रुपये. पुढची बाजार समिती आहे पाचोरा. आवक 555 क्विंटलची. कमीत कमी दर 3550 रुपये, जास्तीत जास्त दर 4051 रुपये तर सर्वसाधारण दर 3811 रुपये. पुढची बाजार समिती आहे उदगीर. आवक 4700 क्विंटलची. कमीत कमी दर 4025 रुपये, जास्तीत जास्त दर 4101 रुपया तर सर्वसाधारण दर 4063 रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक 3500 क्विंटलची. कमीत कमी दर 3795 रुपये, जास्तीत जास्त दर 4100 रुपये तर सर्वसाधारण दर 3935 रुपये. पुढची बाजार समिती आहे रिसोड. आवक 2000 क्विंटलची. कमीत कमी दर 3900 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये तर सर्वसाधारण दर 4100 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह soyabean बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.